नमस्कार, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि माझं ब्लाऊज स्टिचिंग कटिंग तुम्हाला कसं वाटतं ते बी नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज काही चुकलं असेल तर ते पण नक्की तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. आणि बघा, मी इथं एक मीटर कपडा घेतलेला आहे आता आणि त्याचा आत्ता ब्लाऊज कटिंग करायचं आहे, शॉर्ट बाई करायची. एवढा एक मीटर कपडा आहे पण तो तर काही लागणार नाही आपल्याला, एव म्हणजे कमीच लागेल, पण आता एक मीटरचा तुकडा आहे तर म्हटलं मग चला त्याच्यातूनच करूया. आणि बघा, ही छत्तीस छाती आहे या, या बाईची ब्लाऊजची, मापाचं ब्लाऊज आहे बघा हे असं छत म्हणजे एका साईडला नऊ आले, इथून मापलं मापून बघितलं ना मी तर नऊ आहे, तर डबल करायचे म्हणजे छत्तीस आहे, छत्तीसचा चार भाग केले तर नऊ येतो. तर इथं मी नऊची घडी घेते, अशी घडी घालून घेतली मी. आणि इथं बघा नऊ घेतलंय असं अंदाजाने आणि इथून दोन पर्यंत असं हे करून घेतलं, चॉक मारून घेतलं. म्हणजे मग मी आता हे कपडा कापायला व्यवस्थित मला चार घड्या घालून कापता येतील. बघा तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, स्किप नाही करा. स्किप जर केला तर तुम्हाला समजणार नाही. आणि अशी सिंपल अशी ब्लाऊजची कटिंग आहे ते तुम जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित पहिल्यापासून शेवटपर्यंत जर बघितलं ना तर तुम्हाला एकदम डिटेलमध्ये समजेल की हो खरंच व्यवस्थित आपल्याला समजते की नाही समजते, मग ते मला नक्की सांगा. बघा अशा चार घड्या घालून घ्या ब्लाऊजच्या, जेणेकरून आपली ब्लाऊज कटिंग एकदम दोघी भाग मागचं पार्ट बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट एकदम सेम येतील. आणि बघा आता इकडनं आता मापून घेते मी, लंबाई चौदा आहे तर मी एक इंच वाढवून घेते, पंधरा घेते इथून. हे शोल्डर घ्यायचं इथं, हे साडेपाच घेतलंय शोल्डर, तुम्ही जवळून बघू शकता. आणि हे मुंडा घेतला आहे सहा, इथं अर्धा इंच वाढवायचा आहे. आणि हे एक वरती दीड वरती घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथून परत तीनच्या वरती आपल्याला जाऊ द्यायचं नाही आहे, तीनच्या खालीच आपल्याला असं लाईन ड्रॉ करायची आहे. आणि हा, हा एक नंतर पा फ्रंट पार्टला कापायचं आहे आणि या बॅक पार्टला कापायचं आहे. नेम व्यवस्थित लक्ष देऊन तुम्ही व्हिडिओ बघा. आणि आपल्याला बॅक पुढचा गळा आहे हा फ्रंट पार्टचा, तर तो साडेसहा घेते मी. आणि हे रुंदी आहे ना हे अडीच घेते, हे बघू शकता तुम्ही. हे गळ्याची लंबाई आहे साडेसहा आहे इथून तर इथून. आणि हे जी रुंदी आहे ना ही अडीच घेते. आपला गळा एकदम सुंदर येतो आणि परत परत आपल्याला कापायचं काम राहत नाही. बघा तुम्ही इथून मी काही बघू बघू शकता, गोल गळा येतोय मस्त.
आणि हे बघा छातीचा भाग न चार घड्या केल्या तर एक घडी नऊची आली होती. तर बघा दोन घेतलं, छत्तीसची घडी होती, छत्तीसमध्ये चार भाग करायचे आपल्याला. तर एक भाग नऊचा येतो, मग त्या नऊ इथं नऊ नऊवरती एक भाग ठेवलेला आहे आणि दोन इंच आपल्याला फिटिंगसाठी ठेवला एक्स्ट्रा कपडा. आणि इकडे दोन घेतला तर इथं दीडच घ्यायचा आहे. आणि हे नऊ आलं आहे ना तर इथं अर्धा इंच आपण कमरेचा भाग कमी करून घ्यायचा आहे, साडेआठच घ्यायचा आहे आपल्याला. तर अशी सुंदर अशी ब्लाऊज कटींन होते. तुम्ही सर्व मन म्हणजे लक्ष देऊन व्यवस्थित करा बघा. आणि बघा इथं दीड घेतलेलं आहे, एकदम समजावून मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. तर हे नऊ आहे छातीचा भाग, तर दोन इंच मी फिटिंगसाठी घेतलं आणि कमर थो साडेआठ घेतली, कारण अर्धा इंच आपल्याला इथं क कमरेचा भाग कमी राहतो आणि कोणाची जास्त कमी राहते ते माप घेऊन आपण मापून करू शकतो. आणि इथं दीड इंच घेतलेला आहे, अर्धा इंच आपल्याला कमी करायचा आहे, जेणेकरून आपली फिटिंग अशी व्यवस्थित येते. बघा आता आपण कटिंग करून घेऊ ब्लाऊजची. तुम्हाला व्यवस्थित एकदा परत जवळून तुम्ही माप बघू शकता. आणि असं काही सुंदर असं ब्लाऊज कटिंग करून घेतोय.
बस.
आता हा फ्रंट पार्टचा पुढचा गळा आहे तो कापून घेऊ आपण. बघा असा मस्त राऊंडमध्ये कापायचा आहे, छान येतो. आणि याला साईडला करून घ्या, बॅक पार्ट आहे थोडा दोन मिनिटं आपण याला साईडला ठेवू. आणि बघा हे जे आपण एक इंचावरती काप ड्रॉ केली ना ते आता कापायचं आहे. हे आठवणीने कापायचं आहे एवढी जागा, कारण कसं हे ना म्हणजे आपला इथं साईडला आपण फुगा होत नाही ब्लाऊजमध्ये. आणि बघा आता दोन भाग करून घ्यायचे याचे. ज्याला बी ब्लाऊज कटिंग करता थोडंफार येतं त्यांनी जर हा व्हिडिओ बघितला डिटेलमध्ये तर व्यवस्थित समजमध्ये येईल. बघा आता टक्स घ्यायचं, मी तुम्हाला सांगते कसे टक्स घेतो, कसं माप घेता. आता तुमच्या काही जणांच्या बॉडीनुसार आपण घेऊ शकतो, कोणाची बॉडी फुल राहते तर त्याला अर्धा इंच आपण इथं टक्स वाढवू शकतो. पण आता सेम मीडियम बाईची बॉडी चं माप घेण्यासाठी बघा आता इथं आपण साडेतीन घेतोय. हे हे साडेतीनला मी इथं टीक केली. आणि बघा हा हे चारला चार सव्वा चार साडेचार असं प्रत्येक म्हणजे बॉडीवर अवलंबून राहतं ते. कोणाची छाती भारी राहते, कोणाचं बॉडी कमी राहते, त्याच्यावरती मग आपण हा टक्स कमी जास्त अर्धा इंच मागे पुढे करू शकतो. हा बघा मी इथं चार घेतलेला आहे. आणि आता इकडे तिरकस मेजर टेप ठेवायचा आहे आपल्याला आणि दोन वरती. आणि बघा तुम्ही दोन वरती असं केलं की आपण हा फोर टक्स आपला एकदम मस्त होतो. आणि आपले हे जे राऊंड आहे ना ते पण छान आहे. तर इकडे पण बघा दोन वरती आपल्याला टिक करायची आहे. तर बघा असं काही. आणि इकडे पण आपल्याला दोन वरतीच ठेवायचं आहे.
हे बघा असं काही बघा, असं राऊंड आपला कप्स कपच्या ब्लाऊजसारखा राऊंड आपल्याला तयार करायचा इथं, इथं कटोरीच्या ब्लाऊजसारखा बघू शकता तुम्ही. आणि हा फुगामध्ये होतो ना तर आपला छातीचा भाग आहे ना तो एकदम सुन छान बसतो आणि आपलं ब्लाऊज पण फिटिंगमध्ये छान येतं. आणि हे आपल्याला अर्धा इंच परत शिवता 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 व्यवस्थित अजून शेपमध्ये कटिंग करताना तर अजून ब्लाऊज आपलं सुंदर छान दिसतं. तर बघा हा फ्रंट पार्ट झालेला आहे आता रेडी. आता याला म्हणजे जर दोघी साईडला जर आपल्याला हे करायचे टक्ससाठी हे करायचं आहे, मापन मापून घ्यायचं आहे. ते बघा हे रायवरती आपण एकमेकावरती कपडे ठेवून सर असं काही थापून घेऊ हाताने आणि दोघी साईडला, जेणेकरून हे ना तर आपलं हे चॉक ड्रॉ होईल आणि आपल्याला शिवायला एकदम इझी होईल. बघू शकता तुम्ही असं काही सुंदर असं झालेलं आहे. थोडा काही ड्रॉ दिसतोय ना तर त्याच्यावरती आपण चॉक मारून ड्रॉ करून घेऊ. दोघं एकदम सेम आपले टक्स येतील ना, इकडे होणार ना तिकडे होणार, दोघांचे टक्स नाही. आपलं ब्लाऊज एकदम फिनिशिंगला छान छान दिसेल आणि फिटिंगला बी छान येईल. तर झाला आता हा फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. आता बॅक पार्ट तयार करून घे. बघा कस्टमरचा ब्लाऊजचा गळा आहे, मटका गळा आहे इथं आणि मला इथून पाठची लंबाई घ्यायची, इथं सव्वा दोन येते तर आपल्याला मला पावणे तीन घ्यायची आहे, म्हणजे तर इथं पावणे तीनवरती मी टिक करते, ते आपल्याला सव्वा दोन गळा येईल. तीनच पकडून घ्या कारण थोडंफार इकडे तिकडे होतोच आपण गळा कापताना. आणि हा जर मटका गळा कापायचा म्हटला ना तर इथून तीन घ्या आणि परत इथून ही लंबाई आहे, इथून राऊंड येतो ना असा, तर इथून हा चार घ्या, चारवरती आपला राऊंड असा येईल आणि चारवरतीच आपल्याला इथून दीडचं माप घ्यायचं आहे, दीड इंचाचं. आणि परत याच्या बीचच्या सेंटरमध्ये बघा तुम्ही इथून तीन घेतलं आहे ना, हे याचा अंतर तीन घ्यायचं आहे, हे पण तीन घ्यायचं आहे, हे दीड घ्यायचं आहे, हे लांबी चार घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथं साडेतीन घ्यायचं आहे, जेणेकरून आपला राऊंड एकदम मटक्या गळ्याचा छान येईल. बघा तुम्ही बघा असा काही गळा झालेला आहे. जर आपल्याला तुम्हाला आणि डायरेक्ट मी तर डायरेक्टच ड्रॉ करते अशी, कारण मला थोडं डेली तेच ते गळे कापते ना मी ब्लाउजांचे, तर मला एकदम हातावरती आलं आहे म्हणून मला एवढं प्रॉब्लेम येत नाही. पण तुम्हाला जर व्यवस्थित राऊंडमध्ये कापता येत नसेल तर हे याची एवढं तीन घ्या, हे तीन इंच घ्या. नंतर एक हा राऊंड जो आहे ना हा चार घेतला आहे. नंतर इथून हे हा राऊंड कुठपर्यंत आपल्याला असं घ्यायचं आहे, दीड इंच घ्यायचा आहे. आणि परत हा राऊंड कुठून घ्यायचा आहे तर इथून हा तीन वरती मधोमध यायचा आणि मग हे साडेतीन घ्यायचं आहे.
हे साडेतीनचा राऊंड आहे. मग हा असा गोल राऊंड घ्यायचा आहे. आणि इतका सुंदर असं तुम्ही एकदम धीरे धीरे एक दोन वेळेस ट्राय करून बघा तर तुम्हाला असं हा गळा जमून जाईल आणि छान वाटतो गळा घातल्या ब्लाऊज घातल्यानंतर हे. आणि बघा हे दीड इंच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. आणि हे चारचं टक्स घेतलेले बघा तुम्ही, एवढे याच्या गळ्यापासून दीड इंच अंतरावर हे टक्स घ्या. दोघं टक्स एकदम सेम येतात, छान येतात. ब्लाऊज एकदम इकडे फिनिशिंग मागे छान दिसते. आणि हा जो टक्स आहे चारच्या उंचीवर घ्या. तर बघा तुम्ही, मी आता तुम्हाला ब्लाऊजचा गळा कापून दाखवते. मटका गळा आहे हा, खूप छान वाटतोय घातल्यानंतर हा ब्लाऊज. बघा असा काही मस्त गळा तयार झालेला आहे. तुम्हाला एक वेळेस परत दाखवते खोलून, बघू शकता तुम्ही. बघा इतका सुंदर असा झालेला आहे आपला. थांब बघा आता स्लीव कटिंग करायची आहे. शॉर्ट स्लीव आहे, एवढा काही कपडा वाचलेला आहे पण एवढा लागणार नाही आपल्याला, बघू शकता तुम्ही. आणि स्लीव आहे तीनची आहे, तर मी चार घेते, एक इंच वाढवून घेते. आणि इकडे पण चार म्हणजे तीनचीच आहे, पण मी एक एक इंच वाढवला आहे त्याच्यामुळे. आणि इकडे दोनवरती टिक केली आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे इथून जर आपल्याला नाही समजलं ना की कुठून राऊंड घ्यायचं आहे, ते तीनवरती सिद्ध घेऊन घ्यायचं आहे. मग तीन नंतर हे स्लीवला आपण धीरे धीरे असं खाली उतरवायचं आहे. आणि हे जे अंतर आहे हे दीडचं आहे, हे जे अंतर आहे दीडचं घेतलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही एक वेळेस. आणि हे आपल्याला अर्धा इंच असं सोडून एक टिक करून घ्यायची. आणि फिटिंगसाठी फिटिंग आहे त्या बाईची साडेपाच आणि दीड इंच बघा आपली फिटिंग बरोबर आलेली आहे. ही साडेपाचची फिटिंग आहे आणि हे तीन आहे, बघू शकता तुम्ही. ह्याचं अंतर पण तीन घेतलं आणि तीन पासून आपल्याला डायरेक्ट असं नाही उतरवून द्यायचं आहे, तीन पासून असं उतरवायचं आहे खाली. आणि हा मच्छी कट असा राऊंडमध्ये थोडासा तिरकस कट करून द्यायचा आहे. आणि हे जे अंतर आहे हे पण चार आहे सर, दो इथून तर इथून आणि इथून तर इथून हे पण चार घेतले, पण आपली स्लीव तीनची आहे म्हणून मी तीन इथं लिहिलेलं आहे. तर बघा आता स्लीव आज कटिंग करून घेतोय आपण. एक वेळेस समजलं नसेल तर नक्की परत विचारा तुम्ही, मी तुम्हाला परत दुसरा व्हिडिओ करेन कटिंगचा. बघा तुम्ही इतकं सुंदर असं ब्लाऊज आपलं बघा आता आपलं ब्लाऊज एकदम कटिंग रेडी झालेलं आहे छानपैकी. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक शेअर कमेंट करा आणि मला सपोर्ट करा थोडा, की मला माझे व्हिडिओ तुम्हाला आवडता की नाही आवडता ते पण सांगा. तर चला बाय.